सात जून दोन हजार पंचवीस रोजी मंगळाचा प्रवेश सिंह राशीमध्ये होईल आणि तिथंच केतूचाही प्रवेश अठरा मे रोजी झालेला आहे. मंगळ आणि केतू ह्यांची युती सिंह राशीमध्ये होईल आणि त्यालाच पारंपरिक ज्योतिषशास्त्रामध्ये अंगारक योग असं म्हटलं गेलेलं आहे. त्याचबरोबर हा मंगळ सिंह राशीत गेल्यानंतर शनीबरोबर तो षडाष्टक योग तयार करत आहे. त्यामुळे इथं परिस्थिती जी आहे ती थोडी संघर्षात्मक तयार होत आहे आणि त्याचाच परिणाम आता कुंभ राशीवर कसा होईल हे आपण आता या व्हिडिओमधून समजून घेऊया. केतूचे हे जे योग असतात ना, मूळतः त्याचा उद्देश हा आध्यात्मिक निरीक्षण करण्यासाठी असतो. एक केतू माणसाला स्वतःच्या व्यवहाराकडे अंतर्मुख करून पाहायला लावतो. त्यामुळे नात्यांमध्ये स्वतःचं निरीक्षण करून तुम्हाला नाती सुधारण्याची संधी मिळते. नात्यांमध्ये गरज आहे ती स्वतःच्या वागणुकीवर विचार करण्याची. त्याचबरोबर मित्रांनो, कुंभ राशीसाठी हे जे मंगळ आणि केतूचं गोचर आहे ना, ते सप्तम स्थानातून होईल. त्यामुळे विवाह किंवा नातेसंबंधांमध्ये स्पष्टता येऊ शकते. तुम्ही सध्या तडजोडीऐवजी प्रामाणिकपणाला प्राधान्य देऊ शकता. ही कधीकधी कठीणही वाटू शकते, पण दीर्घकाळात याचा फायदाच होत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, मंगळ केतूचा अंगारक योग अधिक मंगळ शनीचा षडाष्टक योग यामुळे तुम्हाला काही सावधानता बाळगण्याची गरज आहे. मंगळ केतू म्हणजे काय? अग्नी अधिक वायू म्हणजे अचानक विस्फोट, वैवाहिक किंवा व्यावसायिक संबंधांमध्ये तणाव, संशय, आक्रमकता आणि तुमच्या बोलण्यामध्ये कटुता निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणून तुम्ही बोलण्याची पद्धत सौम्य ठेवा. कोणत्याही गोष्टीवर प्रतिक्रिया देण्याआधी पाच मिनिट विचार करा किंवा नाही दिली तरी चालेल. नात्यांमध्ये अंतर व दुरावा थोडा वाटू शकतो. केतू सप्तम स्थानामध्ये असताना जोडीदार किंवा सहकार्याच्या भावनिक सहभाग कमी वाटतो तुम्हाला. तुमचे सहकारी तुम्हाला मदत करत नाहीत असा एक प्रकारचं तुम्हाला दडपण मनावर येत राहत असतं. त्यामुळे चुकीची समजूत होऊ शकते, ती आपल्याला होऊ द्यायची नाहीये. स्वतःचा इगो तुम्हाला थोडा बाजूला ठेवावाच लागेल. आणि मग काय होतं, ह्याच तणावामुळे आरोग्यावर परिणाम होतात. मंगळाचा तणाव आणि केतूचा अलिप्तपणा मिळून मानसिक थकवा, अस्वस्थता किंवा पाचनाशी संबंधित तक्रारी तुम्हाला उद्भवू शकतात. म्हणून तुम्ही शारीरिक हालचाल ठेवा, नियमित प्राणायाम ठेवा. शास्त्र काय सांगतं? सप्तमे मंगलः क्रूरः केतुनाच समन्वितः वैवाहिके भवेच्छिद्रम कलहो वा सुदारुणः.
सातव्या भावात मंगळ जर केतूच्या युतीमध्ये आला किंवा सहवासामध्ये आला तर वैवाहिक जीवनात ताणतणाव, संवादामध्ये दुरावा आणि संभाव्य वादळ याचा धोका वाढत असतो. क्रूरता किंवा उग्रतेमुळे नात्यांमध्ये दुरावा पण निर्माण होऊ शकतो. आणि कुंभ राशीसाठी मित्रांनो, ही जी युती तयार झालेली आहे ही व्यापाराच्या स्थानामध्ये, भागीदारीच्या स्थानामध्ये म्हणजेच सप्तम स्थानामध्ये तयार झालेली आहे. मंगळ आणि केतू यांची दृष्टी जी आहे ती दशम स्थानावर येईल, त्याच्यानंतर ती तुमच्याच राशीवर पण येईल आणि त्याच्यानंतर ती दृष्टी वाणी स्थानावर पण येईल. आणि ह्या दृष्टींचा प्रभाव अत्यंत सखोल राहतो. इथं मंगळ एकटा दृष्टी देईल, पण त्याच्याबरोबर त्याला थोडा फ्लेवर मिळालेला आहे केतूचा पण. ह्या फ्लेवरमुळे मंगळाची दृष्टी जरा थोडी तीव्रतेने पडत असते आणि त्याच्यामुळे मग काही ठिकाणी आपल्याला सावधानता बाळगणं गरजेचं आहे. काही काळजी पण आपल्याला आपल्या नोकरीच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी, कुटुंबामध्ये घेणं फार गरजेचं असतं. आणि हा कालावधी जास्त नाही आहे मित्रांनो, पंचेचाळीस दिवसाचा आहे. पंचेचाळीस दिवसांसाठी मंगळ आणि केतू जे आहेत सिंह राशीमध्ये एकत्र असतील, म्हणजे सात जूनपासून पंचेचाळीस दिवस. कार्यक्षेत्र, नोकरी, प्रतिमा यावरती गंभीर परिणाम होईल. मंगळाची ही दृष्टी असते ना मित्रांनो, ही आपल्याला जबाबदारीने काम करण्यास भाग पाडेल बघा. पण बॉस किंवा वरिष्ठांशी मतभेद पण होऊ शकतात आणि तेच तर आपल्याला टाळायचं आहे. कधी कधी मित्रांनो निरुत्तर राहिलेलं फार चांगलं असतं. Keep silence. काय सावधगिरी बाळगली पाहिजे? आक्रमकतेऐवजी व्यावसायिक तुम्ही संवाद ठेवा. बी प्रोफेशनल, प्रोफेशनल टॉक ठेवा लोकांशी. हे मंगळाचा थेट परिणाम आता जोडीदाराचं स्थान आहे म्हणजे सप्तम स्थान, त्याच्यावरच होणार आहे. त्यामुळे वैवाहिक जीवनात तणाव, वाद आणि थोडी अधिकारी वृत्ती दिसू शकते, म्हणजे डॉमिनन्स आपण म्हणतो ना, एकमेकांना डॉमिनेट करतात ते. म्हणून जोडीदाराच्या भावना थोड्या समजून घ्या, अहंकार टाळा आणि कधीकधी समोरच्याचं म्हणणं चुकीचं जरी असलं तरी ते तुम्ही मान्य केलं पाहिजे, कारण की ती जी परिस्थिती असते ती शांत करणे हाच तुमचा उद्देश असला पाहिजे. कुटुंब, बोलण्याची पद्धत, आर्थिक निर्णय ह्याच्यावरती सुद्धा या मंगळाच्या दृष्टीचा प्रभाव पडतो. अचानक खर्च होतात, वाद किंवा आर्थिक घसरण पण होऊ शकते. म्हणून तुम्ही बोलण्यावरती संयम ठेवा, आर्थिक व्यवहारामध्ये काळजी करा आणि पुढील पंचेचाळीस दिवसांचं आर्थिक नियोजन व्यवस्थित करा.
त्याचबरोबर मित्रांनो केतूची पण दृष्टी असते. आता ही के केतू जिथे असतो ना तिथेच तो परिणाम जास्त करतो, पण त्याची दृष्टी आलेली आहे तुमच्याच राशीवरती, म्हणजे कुंभ राशीवरती. कारण राहू केतू समोरासमोर असतातच आणि राहूचं गोचर तुमच्याच राशीतून होत आहे. मग हा केतू आणि मंगळ मिळून काय करतात माहिती का, तुमच्यामध्ये अलिप्ततेचा भाव आणतील, थोडंसं गोंधळलेलं मानसिकतेचं दृष्टिकोन तुमच्या मनामध्ये तयार करतात बघा. म्हणून काय होऊ शकतं की विवाहात उदासीनता येऊ शकते किंवा भ्रम वाढू शकतात. काही जणांची संशयवृत्ती ह्या काळामध्ये फार वाढलेली असते आणि ते सुद्धा वैवाहिक जीवनामध्ये. म्हणून वैवाहिक जीवनात संशयवृत्तीला तुम्ही थारा देऊ नये, अन्यथा काय होतं, तुमचा बराचसा काळ जो आहे ना तो विरह योगातच निघून जातो. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, स्वभावातील तुम्ही काहीसा जो एकलकोंडेपणा आहे ना तो टाळण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा बघा, नाहीतर त्याचे परिणाम शेवटी तुमच्या संसारावर होतात. हे बघा कसं आहे, मंगळ उग्र आहे आणि तो क्रियाशील पण आहे. केतू कसा असतो, तो अदृश्य आहे पण खोल परिणाम करतो. आणि ह्या सगळ्यांची जी दृष्टी आहे किंवा ह्या सगळ्यांचा प्रभाव जो आहे हा डायरेक्ट तुमच्या राशीवरच येणार आहे. सप्तम स्थान सिंह राशीपासूनचं सप्तम स्थान ही कुंभ रास आहे. म्हणून स्पष्टता, आक्रमकता आणि झटपट प्रतिक्रिया देण्याची वृत्ती तुमच्यामध्ये वाढू शकते. अंतर्मुख आणि भ्रम निर्माण झाल्यामुळं, गैरसमज निर्माण झाल्यामुळं तुम्ही काही ना काहीतरी वेगळ्या आणि चुकीच्या ॲक्शन्स घेताल आणि त्यामुळे मग तुमचं नुकसानच होऊ शकतं. म्हणून तुम्हाला इथं कटुता निर्माण हो न होऊ देणे व्यवसायाच्या ठिकाणी, नोकरीच्या ठिकाणी ह्याची तुम्हाला पुरेपूर काळजी घ्यायची आहे. योग्य प्रबोधन करा, संयमित थोडं आचरण ठेवा. अध्यात्म आणि सहनशीलतेने हे रूपांतर तुम्हाला संधीमध्ये सुद्धा परिवर्तित करता येऊ शकते. आणि ह्यासाठीच मित्रांनो आपल्या जुन्या ऋषीमुनींनी, साधू संतांनी उपाय सांगितलेले आहे, तो म्हणजे हनुमान चालिसेचे पठण. मंगळ केतू ह्या योगाला हनुमान चालिसा ह्याच्याशिवाय कुठलाही रामबाण उपाय नाही. आणि ह्याचं तुम्ही जेवढी जास्तीत जास्त पठण करता तेवढी तेवढी ऊर्जा तुमच्या अंतर्मनात तयार होते. मंगळ केतू हे तसा धाडसी योगच आहे. त्याची ऊर्जा इतकी प्रगल्भ असते, ती कधी कधी व्यक्तीला झेपत नाही आणि ती न झेपल्यामुळे मग तुम्हाला त्याचा त्रास होतो. मग ती झेपली ना तर तुम्ही त्याचा तुमच्या आयुष्यात फायदा करून घेऊ शकता. तुमच्यामध्ये निर्णय क्षमता वाढू शकते, कॉन्फिडन्स वाढतो आणि तुम्हाला अपयशी होणारी एखादी गोष्ट असते ना, ती यशामध्ये परिवर्तित करण्याची शक्ती मिळते, संकल्पना मिळते, मार्ग मिळतो. हेच तर मर्म असतं कोणत्याही उपासनेचं. म्हणून मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगतो की उपासना ही कोणत्या चमत्कारासाठी किंवा इच्छापूर्तीसाठी नसते, ते अंतर्मनातील उठणाऱ्या विचारांचं काहूर यांचं संतुलन साधण्यासाठी केलेले एक साधन असतं, तीच उपासना असते मित्रांनो. Prasad Kulkarni, पंढरपूर, श्रीराम.